Nashik Ashram School, जनावरही खाणार नाहीत असं निकृष्ट जेवण. नाशिकमधील 44 आश्रमशाळांमधील धक्कादायक प्रकार. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर मग बघू नवीन काय विशेष. अतिदुर्गम भागांमधील आदिवासी विद्यार्थ्यांसाठी आश्रमशाळा राबवल्या जातात, पण या आश्रमशाळांची अवस्था आणि तिथे पुरवलं जाणारं जेवण याबाबत कायमच तक्रारी येत असतात. आता असाच प्रकार समोर आलाय. नाशिकमधील तब्बल 44 आश्रमशाळांमध्ये जनावरही खाणार नाहीत अशा निकृष्ट दर्जाचं अन्न पुरवलं जात असल्याचं समोर आलंय. या आश्रमशाळांसाठी ज्या सेंट्रल किचनमध्ये जेवण तयार केलं जातं तिथल्या भयानक कारभाराकडे अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यातील 44 आश्रमशाळांमध्ये 18,000 विद्यार्थ्यांना जेवण देणाऱ्या सेंट्रल किचनमधील हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या किचनमध्ये सडका भाजीपाला, कीड लागलेले धान्य, बुरशी लागलेली खजूर आणि कच्च्या पोळ्या जेवणात दिल्या जात आहेत. आमदार हिरामण खोसकर यांनी अचानक भेट देऊन हा प्रकार उघडकीस आणला आहे. ही तपासणी केल्यानंतर तिथली अस्वच्छ आणि भयावह परिस्थिती समोर आली आहे. यामध्ये जनावरही खाणार नाहीत इतकं निकृष्ट दर्जाचं जेवण विद्यार्थ्यांना दिलं जात आहे. या गोष्टींकडे अधिकाऱ्यांनी सपशेल दुर्लक्ष केलेलं असल्याने आदिवासी आयुक्तांसह संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी खोसकरांनी केली आहे. ठेकेदारांकडून अधिकाऱ्यांना मिळतोय हप्ता. सेंट्रल किचनमध्ये जेवण बनवणाऱ्या ठेकेदाराकडून कमी दर्जाच्या भाज्या आणि अन्नपदार्थ वापरण्यासाठी अधिकाऱ्यांना हप्ता दिला जात असल्याचा गंभीर आरोप खोसकर यांनी केला आहे. या विरोधात लढताना वेळ पडली तर उपोषण देखील करणार असल्याचंही आमदार खोसकर यांनी जाहीर केलं आहे. किचनमधील भाज्यांची अवस्था कशी? नाशिक जिल्ह्यातील आश्रमशाळासाठीच्या सेंट्रल किचनमध्ये सडलेले टोमॅटो, बुरशी लागलेली खजूर, बदाम खराब, किडे पडलेले धान्य असून वाटाणा, कांदा, टोमॅटो, अंडी यावर इथं उंदीर खेळत असतात. जनावरं सुद्धा खाणार नाहीत असा खराब दर्जाचा हा माल आहे. त्यामुळे मग आमची मुलं कुपोषितच राहणार ना. संपूर्ण महाराष्ट्रात असा प्रकार सुरू आहे. मी थांबणार नाही असंही आमदार खोसकर यांनी म्हटलंय. धन्यवाद.